नमस्कार, मी ऋषी देसाई. सांगलीत सद्यस्थितीत लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. या लढतीत आतापासूनच एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या जात असून कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय. पाहुयात सांगली लोकसभा निवडणुकीचा हा लेखाजोखा.
सांगलीत भाजपकडनं खासदार संजय पाटील हे निवडणूक रिंगणात आहेत, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे निवडणूक रिंगणात उभे आहेत. भाजपचे बंडखोर नेते आणि धनगर समाजाचे नेते gopichand padalkar यांनीही संपूर्ण ताकदीनिशी प्रस्थापितांशी टक्कर देण्यासाठी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निश्चय केलाय. भाजपचे खासदार संजय पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून विशाल पाटील हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं दोन एप्रिलला अर्ज दाखल करतील, तर gopichand padalkar हे तीन तारखेला आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्यामुळे संजय पाटील, विशाल पाटील आणि gopichand padalkar या तिघांमध्ये सांगलीची लढत रंगणार आहे. सांगलीत निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न उमेदवारांकडून होतोय. आमच्या दादा घराण्याचे दूध पिऊन आमच्यावर फुसफुसत आहेत आणि गुरमी करतायत असा टोला विशाल पाटील यांनी संजय पाटलांना लगावला.
भूमीत वावरणारा, सांगलीतल्या प्रत्येक सातबाऱ्यावर आपला नाव कोरून घेण्या आणि आमच्या घरानेच पाजलेल्या दुधावर आमच्यावरच फणा काढणार.
विशाल पाटलांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना खासदार संजय पाटील यांनीही जोरदार टीका केली आहे. बाळ बाळुत्यात असल्यापासून मी बघतोय, मैदानात येऊ दे मग योग्य तो खरपूस समाचार घेतो असा इशाराच संजय पाटलांनी विशाल पाटलांना दिला.
माझ्यावर टीका टिप्पणी केली, माणसं जरा मैदानात येऊ दे, मग आपण योग्य तो चांगला समाचार कसा घ्यायचा तो आपण घेऊ. बाळ बाळुक्यात असल्यापासून मी बघतोय, जरा मैदानात येऊ दे, मग आपण त्या गोष्टीचा सगळा समाचार घेऊ.
एकीकडे दोन्ही पाटलांमध्ये आरोपांच्या फैरी झडलेल्या असताना धनगर समाजाचे नेते gopichand padalkar यांनीही या दोघांना तगडी टक्कर देण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर पडळकर यांनी संजय पाटलांवरही टीका केली. कृष्णा खोरे महामंडळातनं कॉन्ट्रॅक्टरच्या मागे फिरून संजय पाटलांनी टक्केवारी गोळा केल्याचा आरोप पडळकर यांनी केला. संजय पाटलांना मोकळं करण्यासाठी मी आलोय असं आवाहन पडळकर यांनी केलं.
जिल्ह्याला जी लढाई पाहिजे होती ती लढाई आज चालू झालेली आहे. प्रस्थापित घराण्यांच्या विरोधामध्ये सर्वसामान्य लोकांना मतदान करण्याची भावना आहे. प्रस्थापित घराण्याला वैतागलेली ही सगळी व्यवस्था आहे. त्यामुळं या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांचा मला प्रचंड पाठिंबा आहे. या घराण्यांच्या विरोधामध्ये ज्यांनी लोकशाहीचा वापर स्वतःची घरं भरण्यासाठी, जे इंग्रजांनाही जमलं नसेल, जे मोगलांना जमलं नसेल, जे निजामशाहीला जमलं नसेल, ते या राज्यामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून एक दोनशे घराण्यांनी केलं. त्यातली ही दोन घराणी आता पुढे येत आहेत.
तसंच संजय पाटील हा भिकारी माणूस असून तो मला काय देणार अशी टीकाही पडळकर यांनी केली. संजय पाटलांना जिल्ह्यातला मंत्री नको होता म्हणून सुभाष देशमुखांनी शेजारच्या जिल्ह्यातला माणूस आणून त्याला पालकमंत्री केलं असा आरोपही पडळकरांनी केला.
माझं काय नाही, मी कधीच त्यांच्याकडे जात नव्हतो. लोक म्हणते ह्यांना काय देते, अरे ह्याच्याकडे काय द्यायला, हा भिकारी माणूस हा काय देणार आहे मला? ही वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. हे जिल्ह्याला सगळ्या कळू द्या ना. माझा राग आहे तुम्ही सुरेश खाडेंचं मंत्रीपद घालवला, माझा राग आहे शिवाजीराव नाईकांचं मंत्रीपद घालवला, माझा राग आहे इथल्या अनेकांच्या तुम्ही विधान परिषदा घालवल्या. ती लोक तिथं काम केलं असतं, जिल्ह्यासाठी राबले असते, जिल्ह्याला पालकमंत्री मिळाला असता, त्यांना ध्वजारोहण केला असता. बाहेरच्या जिल्ह्यातले सदाभाऊ खोत पालकमंत्री होते, विरोध का रे बाबा, तो मराठा नाही का?
स्वाभिमानीकडनं विशाल पाटील यांनी जोर लावलाय, तर खासदार संजय पाटील सांगलीवर आपला ठसा उमटवू पाहत आहेत. दुसरीकडे भाजपाचे बंडखोर gopichand padalkar हेही मैदानात पूर्ण ताकदीनिशी उतरले. त्यामुळे सांगलीचं मैदान आता आणखीनच रंजक होणार आहे. Rajendra Kamble, T V nine Marathi, Sangli.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.